शिरोळभूषण पुरस्कार जाहीर झाल्यापासून शिरोळचे कर्तबगार गट शिक्षणाधिकारी सौ.भारती सुनील कोळी विविध शिक्ष क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. विविध शिक्षक संघटना, पदाधिकारी, मान्यवर व्यक्ती व शिक्षक शुभेच्छा देत आहेत. एका कर्तबगार व सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या वृत्तीमुळे शुभेच्छांचा वर्षाव होतोय. शिरोळ तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रातील गुणवत्ता वाढीसाठी राबवलेले उपक्रम, त्याची फलश्रुती यामुळे शिरोळ तालुक्याची यशस्वी वाटचाल सुरू आहे. बुधवारी पंचायत समिती शिरोळ येथे अल्लाबक्ष नदाफ, सौ अश्विनी कुमार कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, मेहबूब मुजावर, अशोक कोळी, दीपक विटेकरी, दिलीप शिरढोणे, रियाज बांदार, सुनील कोळी, इरफान पटेल, विनोद माने, संगीता यादव, वैशाली लाटवडे, शंकर बरगाले, महेश सावळीकर, विश्वनाथ जाधव यांच्याकडून शुभेच्छा देऊन कार्याचा गौरव करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.